मोर्शी तालुका व शहर काँग्रेस कमिटीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीकरिता तहसील कार्यालय मोर्शी येथे धरणे आंदोलन केले आहे. सरकारने निवडणुकापूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. मोर्शी तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे आणि कर्जमाफीकरिता त्वरित निर्णय घेण्याची मागणी केली आहे. काँग्रेस नेत्यांनी सरकारवर चेतावणी दिली आहे की कर्जमाफीची घोषणा तात्काळ न झाल्यास शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढू शकतात. तसेच यावेळी काँग्रेसने आणि अन्य प्रमुख मागण्या सुद्धा मांडल्या आहेत.
काही करत नाही आहे, त्यांचे डोळे उघडावे म्हणून आज मोर्शी तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहे. या सरकारचा आम्ही खोटं बोलल्याबद्दल या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो व लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मागण्या, बाकी इतरही मागण्या आहे, शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा असो की शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे असो, घरकुल लाभार्थ्यांना घरकुलचे अनुदान रखडलेले आहे, अशा अनेक प्रकारच्या विविध समस्या आहे, तर त्या सर्व समस्याचं निराकरण राज्य सरकारनं करावं याकरिता आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन आमच्या या मागण्या मोर्शी तालुका शहर काँग्रेस समितीच्या शासनापर्यंत पोहोचावं अशी या ठिकाणी त्यांना आम्ही मागणी करणार आहोत.
डबल बोला आता.
नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यात यावे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सोयाबीन पिकांच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईची रक्कम त्वरित शेतकऱ्यांना दिली जावी. तसेच शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम देण्यात यावी आणि घरकुल लाभार्थ्यांना त्वरित अनुदानाचे हप्ते वितरित करावेत. काँग्रेस कार्यकर्त्यांनी यावेळी शेतकऱ्यांच्या पिकांसाठी भावांतर योजनेतून अनुदान देण्याची मागणी सुद्धा केली आहे. याशिवाय शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा पाणी पुरवठा करण्याची आणि सध्या बाजारात कमी भाव असलेल्या सोयाबीन, तूर, कपाशी आणि चणा पिकांसाठी किमती वाढवण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसने शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटावर आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारला गंभीर प्रश्न विचारले आहे. या प्रकरणावर सरकारने लवकरच निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या समस्यांचे समाधान करावे अशी मागणी होत आहे.